किती पडले तुला? थोडा नापास झाला. माझी नोट आहे. हा बघा तुम्ही नोट.
अरे तू हा व्हिडिओ करू नको.
आता कॉलेज सुटलेला आहे, आम्ही तिघ जण जातोय. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका यश. आज मी चाललोय कॉलेजला. आमच्या गाडीवरून पप्पा अजून आलेच नाहीत. डबल स्टँडवर लावायला लागते आणि माझ्यानं ते जमत नाही डबल स्टँडवर लावायला, म्हणून कसं काय होईल माहिती नाही. गाडी तशी आहे चांगली, फक्त चालू करताना जरासं घाबरायला होतं. तर मित्रांनो, आज कॉलेजला जाताना पहिलाच ब्लॉग आहे माझा. कसा ब्लॉग होईल माहिती नाही, तर पुढे नक्की व्हिडिओ आहे बघा. मी आता जातोय ती आम्ही बनवलेली गावठी पालना विथ बांधण ते बनवलेलं होते व्हिडिओ. त्याचा इकडचा भाग पूर्ण वाहून गेला आहे आणि तिकडचाच तेवढं राहिलं आहे. परवा पाणी भरपूर आलेलं म्हणून ते वाहून गेलं आहे. तर मित्रांनो, यश गावाले आला एकदम टायमिंगला गाडी पाठी वाढायला. पाठीवर डबल स्टँडला लावूया. आणि पप्पा पण आले आता. वड इकडं पहिल्या किक मध्ये चालू केले मी एकदम बादशासारखी. आणि आम्ही आता दोघच जण जाणार आहे, तू एसटीन जा. आकू पण आलाय. बाय बाय जाड्या, जा. एसटी येईल आता, लवकर येईल. तर आता आम्ही आलेलो आहे त्या रेशनच्या दुकानावर. पप्पा बोलतात रेशन घेऊन जाऊया. मी काय बोललो, चला. तर आता आम्ही चाललेलो आहे देवरुखला. ही आहे चिंचेची घाट आमच्या इकडची, पूर्ण पाहू शकता. तिथले चिंच जराशी काहीतरी झाले. तर आता आपण पोचलेलो आहे देवरुखला. देवरुखचं जरासं वातावरण वेगळंच असतं. तिकडं माझं कॉलेज आहे. तर आता आम्ही आलेलो आहे स्टँडला. यश गावाले. आता आम्ही शिखरदाकडे जातोय. हाय देवरुखचा रिक्षा स्टँड. इकडे रस्त्याचं काम चालू आहे. देवरुखात काहीतरी सुधारणा होते, रस्ता झालेला आहे. जाड्या रस्ता एक नंबर जातोय. खड्डे बिड्डे बुजवत आहेत रस्त्याचे, काम जोरदार चालू आहे.
हाय शिवाजी चौक देवरुखातला. गाड्या शिखराकडं काय नाही मग असं येतोस तू माझ्यासोबत. तर आमचे ते काहीतरी पप्पांचा करायचं, आधार कार्ड द्यायला नाही झालं तरच करायचं आहे, नाही तर नाही करायचं आहे. सारंगचं पण काहीतरी आहे का त्याच्यात, पाहिजे ते भेटतं. काय नाही भेटत?
चप्पल कुठं भेटते बघ दादा, चप्पल भेटते काय?
हा चप्पल नसेल भेटत, पण आपल्याला पाहिजे तेवढं तरी भेटतंय.
नाही, चप्पल नाही भेटत मग काय नाही भेटत.
अरे चप्पल नाही भेटत माहिती आहे.
अच्छा.
चप्पल मी आपण स्वतःचा आपलं बाजार खोलूया, उबारी आणि घवाली बाजार, त्याच्यात आपण चप्पल ठेवूया. ए मोठी एवढं वाटलं नव्हतं. इथं बँक आहे आणि हे काका वॉचमन काका आहेत. अजून काय तिथं मठ आहे पुढं, मठ आहे ना काय ते मठ आहे, तिथं प्रसाद खायला येतो आम्ही कधीतरी. आणि हे सगळे आपल्याला कसली कागदपत्र पाहिजे ती दुकान आहे तिकडं, त्याच्यातलं एक आपलं शिखरदादाचं दुकान आहे. आणि वरती सगळे बिल्डिंग आणि आहेत, वरती माणसं राहतात. आणि आता आपण शिखरदादाकडे जातोय. आमचा शेखरदादा, आमचं सपोर्ट सिस्टीम. आणि हाय बाबले दादा, कोकणकर सूरज. अजून काय आमचं 4 दिवस झाले काम नाही करत आहे काय, आणि ह्याला बोलतोय संध्याकाळी यायला. खेडेकर काका आणि तो शैला दादा आमचा इलेक्शनचा काम करतो सगळं, सगळे दाखले बिकले तोच काढून देतो आमचे. काका तुम्ही काय करताय? फोटो चिपकवतायत काका. नगरपंचायतीचं काम चालू आहे, सगळं दादाकडेच असतं. दादा फुल काम करतोय. आमचं काही काम झालेलंच नाही आहे. काय बोलतोस वायफायला?
इथं वायफाय नाही, तिथं जाऊन बसू.
तिथं जाऊया, ठीक आहे. आता आम्ही कॉलेजच्या दिशेने जातोय. या HP gas सिलेंडरवाल्यांचं. आता मी गेटच्या आतमध्ये आलोय, कॉलेजच्या आतमध्ये. तरी पण व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ काय चालूच राहणार आहे. आणि नंतर वर्गात जाऊन दाखवतो कसा आहे माझा वर्ग. किती पडले तुला? थोडा नापास झालास. तर मित्रांनो आता आमच्या इथं गोलका झालेला आहे. गोलका कशाने झाला आहे? तर मित्रांनो विषय काय झालेला आहे, आमच्या वर्गात दुसरीच पोरं आलेली आहेत म्हणून.
साभास.
तर मित्रांनो विषय काय झालेला आहे, आमच्या वर्गात दुसरीच पोरं आली आहेत कुठची तरी, आणि ती पोरं उठायचं मागत नाही आहे, म्हणून हा काय पण करतोय. आणि मॅडम बोलल्या हा तो सॉफ्ट जाणार आहे.
करतो मॅडम.
पॅकिंग चालू आहे. अकाउंटचं काय नाही शिकवलं आता. आहेत आमच्या शेट्टी मॅडम. हा आहे आमचा वर्ग. हा बघ, ही माझी नोट आहे.
हे मॅडमची गाडी आहे, मॅडमची गाडी आहे.
हा बघा तुम्ही नोट
ही आहे का मॅडमची गाडी?
मॅडम.
काय दिसते काय त्याच्यात?
अरे हीच आहे मॅडमची गाडी.
तर मित्रांनो, आता आमचा झालाय ब्रेक 2 वाजताचा.
चालू केलं.
मग घाबरतोय काय? कसाल कर, काय पडलं?
ते बघा सर जात आहेत आमचे प्रिय अनेराव सर.
आणि हा दीप कधी आला?
बरं.
नाही नाही, हा आपल्यातला.
गुरु कुठं आहे? घे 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 त्याला घे, बरोबर घे असो. आयला.
इकडे बोलू का इकडून?
होय.
हे आमचं आहे कॉलेज आणि असंच आम्ही बसलेलो असतो दुपारच्या सुट्टीत.
असं बोलतात चुत्तड लवड्या.
आणि हा काय खेळतोय? काय खेळतोस? गेम खेळतोय फ्री फायर.
ए चव्हाण कुठं आहे? बोलो तिला, बोलो बोलो.
गेला तिकडनच गेला ना तो.
अरे बोलो.
तिकडे हायस्कूल आहे न्यू इंग्लिशचं आणि तिथे पूर्ण
माझा फोन कधी आला आता हिच्याकडनं?
इकडे ओ स्वराज.
ते पाद्य हायस्कूल आहे.
हा फोनची गरज आहे मला.
ए भाव, एडिटिंग करशील काय? फक्त पैसे नाही देणार मी. हा फुकट मध्ये देशील करून.
हे सायन्स कॉलेजचे आहेत ना?
हे तुझ्याकडे गाड्यांच्या व्हिडिओ आहेत का त्या?
कोण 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 कोण? हा हा स्वराज चव्हाण.
चव्हाण.
काय चव्हाण काय करतोय याच्या?
काय करणार?
काय आणलेस ते दाखव.
काय वाढवतो? ए कॅम्पा दे.
एक एक.
पण आहे.
मग जिरा दे.
चल चल, आपण दोघांनी तिकडे पिऊया.
गोटा.
हा, एक एक घोट, एक एक घोट.
अरे तू हा व्हिडिओ करू नको.
तू दे एक एक घोट. हे पैसे माझे आहेत.
हा एकच गोड, जास्त नाही.
मला पण एक घोट.
घ्या माझ्या पैसे.
मला पण एक घोट.
माझ्या पैशांनी सगळे खातायत. सुशांत कुठं आहे?
पितोय आम्ही, खात नाही. तो बघ येतोय.
हा पितोय.
मी पिलंच नाही.
अरे थांब की.
रुद्र कुठं आहे?
सोडतोच राहिला.
तो बघ लपून लपून येतोय.
लपून लपून आणतोय.
मर मर मर.
ह्यांना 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 ए ह्यांना वाटतं एकटे एकटे खाऊन आलेत. तर मित्रांनो, हा फोन मध्ये खेळतोय. काय काय जण आहे बघा, याच्यावर एक्सो खेळतात, लहान पोरांची गेम.
शेठ नमस्ते.
हा दीप, हा अथर्व, हा मिली, हा टॉपर, क्लासचा टॉपर ना.
बंडबे क्लासचा दाखवत नाही, अभ्यास करतो.
अभ्यास करून पण किती पडतात त्याला? 40 पैकी
20.
आणि हा कुणाल. हे सगळे गेम खेळतात आणि हे तिघ जण काय वेगळे बसलेत माहिती नाही. हा लाईव्ह लाईव्ह येतो युट्यूबला.
मी सांगतो आधी
टाकलाच ब्लॉग मग सांगतो तुला.
उद्या संध्याकाळी 7 वाजता.
याला पण उतरतो, याला पण घेऊन जा.
तर मित्रांनो आता कॉलेज सुटलेला आहे, आम्ही तिघ जण जातोय.
अरे इथं मोड्याची इथं थांबव.
मला इथे शिवाजी चौकात थांबवणार आहे आणि आता माझी ST येईल थोड्या वेळातच.
हे थांबव.
आणि मित्रांनो माझी ST टायमिंगवर आले आणि मी ST बसलोय आता. हे आईची पिशवी आहे, हे आली मुंबईवरून. आहे का आलीस तू?
का म्हणजे?
अशीच आलीस ना?
हो, आपल्या घरी आली.
हे एवढी पिशवी आणि तिकडनं बाबा येत आहेत. तर मित्रांनो हा ब्लॉग माझा आवडला तर लाईक करा, नवीन असलात तर सबस्क्राईब करा आणि असेच काहीतरी नवीन ब्लॉग बघत राहा. आणि हा ब्लॉग इथे संपवतोय. धन्यवाद.